आणि थेट जाणार आहोत मंत्रालय परिसरात, कारण तिकडे मंत्रालयासमोर एका झाडावर एक तरुण आंदोलन करतोय. झाडावर चढत या तरुणांनी हे आंदोलन केले. निलेश बुधावले आपल्याला अपडेट्स देतील. निलेश,
प्रयत्न या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. काही जवळ साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटांपूर्वी हा तरुण जो आहे हा झाडावर चढला होता. त्याच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी आंदोलन करतोय असं त्याचं म्हणणं होतं. पोलिसांच्या वतीनं यासोबतच स्थानिक इथले जे अधिकारी आहेत ते देखील या ठिकाणी आले आणि त्यांच्या वतीनं संबंधित तरुणाला संपर्क साधण्यात आला आणि खाली ये म्हणून विनंती करण्यात आली. काही वेळातच त्यांची जी त्याच्या मागण्या आहेत त्या मागण्यांसंदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी भेट करून देऊ आणि तुझा जो विषय आहे तो मार्गी लावू अशा पद्धतीने त्याला आश्वासन देण्यात आलेलं आहे. संबंधित तरी तरुण जो आहे तो साधारणपणे वीस मिनिटांपासून वरती झाडावर चढून बसला होता. मंत्रालयाच्या शेजारी म्हणजे मुख्य गेटच्या समोरचं हे दरवाजे आहे आणि या ठिकाणी हा तरुण जो आहे तो झाडावर चढल्याचं पाहायला मिळालं. खरं तर या ठिकाणी गजब मोठ्या प्रमाणामध्ये गजबज असते, अनेक नागरिक जे ते येत जात असतात. महत्त्वाचा हा मंत्रालय समोरचा रस्ता आहे. असा असताना हा तरुण अचानक वरती चढलाच कसा ही एक शक्यता वर्तवण्यात येते. दादा काय म्हणणं आहे? खाली उतरतो अशा पद्धतीचे त्याच्याकडून सांगण्यात येत आहे. मात्र ज्या पद्धतीनं
खाली उतरून जाय ना, खाली उतरून जा. ए खाली ना, ए खाली बाळा खाली.
आवाज येत नाही तुझ्या, खाली ये ना.
आवाज येत नाही, आवाज पोहोचत नाही, आवाज आवाज. अरे ए ए ए खाली ना,
खाली ये, खाली ये, खाली ये, खाली मीडिया
अरे माईक मध्ये बोलू, माईक मध्ये, माईक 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 खाली ए खाली अरे. मागणी काय, मागणी मागणी काय?
हा ये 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 खाली ये.
ग्रामपंचायती संदर्भातला हा विषय आहे आणि ग्रामपंचायतीमध्ये झालेला भ्रष्टाचार यासाठी मी सातत्याने जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये जात होतो, मात्र माझी दखल घेतली जात नव्हती आणि त्यामुळे मला हे पाऊल उचलावं लागलं अशा पद्धतीचं या तरुणाचं म्हणणं आहे. ग्रामपंचायतीचं देखील त्यांना नाव सांगितलं, मात्र उंचावर असल्यामुळे त्याचा जो आवाज आहे तो स्पष्टपणे पोहोचत नाहीये. हा तरुण पुन्हा एकदा झाडावर वरती चढताना आपल्याला पाहायला मिळतोय. अचानक हा तरुण गेला कसा? खरं तर या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त असतो, असं असताना देखील हा तरुण झाडावर गेल्यामुळे एक आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे आणि पोलिसांकडून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आता बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. वाहतुकीला रस्ता मोकळा करून देण्यात आला आहे. तर दुसरीकडे अग्निशमन दलाच्या जवानांना देखील या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. कुठल्याही प्रकारे या ठिकाणी अडचण होऊ नये, वाहतूक समस्या निर्माण होईल होऊ नये यासाठीची खबरदारी घेण्यात जाते. स्थानिक पोलीस स्टेशनचे जे पी पी I आहेत, डी सी पी आहेत, हे सर्व मंडळी या ठिकाणी पोहोचलेली आहेत. अग्निशमन दलाचे जवान देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या वतीनं या तरुणाला खाली येण्यासाठी विनंती करण्यात येत असल्याचं पाहायला मिळत आहे. हा तरुण आता खाली आलाय, आपण त्याच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचं म्हणणं जे आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
खाली ये, खाली ये, खाली ये.
ग्रामपंचायत संदर्भातला हा विषय आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी.